नमस्कार मैत्रिणींनो, तर कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आशा व्यक्त करते सगळ्याच गडबडीत असाल. माझी पण दिवाळीची गडबड चालू आहे, पण आवरावरीची नाही किंवा फराळाची नाही, त्याला अजून सुरुवात पण नाही आहे फराळाला. मात्र पार्सल करण्यात खूप जास्त आम्ही आत्ता बिझी आहोत. पण तरी पण दिवाळीची जी शॉपिंग केली होती त्या सगळीकडे असं पिशव्या पिशव्या झाल्यात. म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. नंतर मग म्हणता तुम्ही की ताई दिवाळी शॉपिंग दाखवली नाहीस वगैरे, म्हणून म्हटलं दाखवावं. तर यावर्षी दिवाळीला ओवीला अगदी फॉर्मल दोन तीन ड्रेस घेतलेत मी आणि एक पार्टीवेअर, कारण तिच्याकडे पार्टीवेअर फ्रॉक खूप जास्त झालेत. म्हणजे माझ्या मते तेरा चौदा फ्रॉक असतील जे तिला कधीच वापरता येत नाहीत, कारण शाळेला पण आता ऑफ डे नाहीच आहे त्यांच्या शाळेला अजिबात, की या दिवशी रंगीत चालेल असा कुठलाही डे नाही आहे, त्यामुळे वापरात येत नाहीत. म्हणून मग क्लासला वगैरे जायला हे बघा आता हे डाऊन शोल्डरची फॅशन आहे, खूपच छान आहे. आतून त्याला अशी हे दिलेली आहे, स्प्रेगिटी म्हणतात किंवा याला मग टी शर्ट म्हणू शकतो आपण. तर असा तिला मी हा एक टॉप आणलेला आहे, खूप छान लाईट कलर आहे. आणि जीन्स तिला ऑलरेडी दोन आणून ठेवल्या, त्याच्यावर ब्लॅक किंवा व्हाईट जीन्स मला एक आणावी वाटतेय, पण व्हाईट म्हटलं की मळणार, म्हणून मग बघूया. याला आतून असं आहे टी शर्ट असा, म्हणजे आतलं काही दिसू नये म्हणून, खूप छान आहे हा. तर हा झाला ओवीचा पहिला टॉप. त्यानंतर तुम्हाला दाखवते ओवीचा दुसरा टॉप, तोही खूप छान आहे. आता हा कुठून घेतला विचाराल तुम्ही, कोल्हापूरमध्ये. तर या दुकानाचं नाव आहे श्रद्धा. कोल्हापूर महालक्ष्मीच्या पश्चिम दरवाजाच्या इथं हे दुकान आहे श्रद्धा. खूप आवडला मला हा जीन्सचा. आणि हे जीन्सचे टॉप आहेत ना, दोन दोन तीन तीन वर्ष याला काही होत नाही, त्यामुळं मला आवडला आणि तिला दिसतोय पण छान, घालून बघितला. किमती सांगते मी त्याबरोबरच. आता हा आहे सातशेचा टॉप, हा सातशेचा आहे आणि हा सहाशेचा आहे, हा सहाशेचा आहे. हा एक डीमार्टमध्ये मला आता कारण थंडी आलेली आहे, म्हटलं स्वेटशर्ट एक घेऊया. आणि मला हा टाईप स्वतःसाठी सुद्धा खूप आवडतो, पण माझी नाही हौस झाली, पण तिला घेतला. चारशे नव्याण्णव, कलरफुल खूप सुंदर आहे. हे बघा चारशे नव्याण्णवचा, आणि तिला दिसेल पण खूप छान. हा एक आवडला मला म्हणून घेतला तिच्यासाठी चारशे नव्याण्णव. त्यानंतर हा बघा Zudio मधली खरेदी. अतिशय Zudio ना फॅन्सी कपडे जर तुम्हाला हवे असतील तर झुडिओ सारखा मार्ग नाही. हे बघा अगदी सोबर पण आहे आणि शिवाय पार्टीवेअर पण आहे. वरती असं नेट आहे, आणि बॅक साईडला पण असं नेट आहे आणि चांगल्यापैकी नेट येते, असं नाही की ते खराब होईल किंवा काय. तर हा आहे पाचशे नव्याण्णव रुपयाचा. हा पण तिला घातल्यावर मी दाखवेन. आता ब्लॅक असल्यामुळे लक्ष्मीपूजनला घालता येणार नाही. खरं तर आमच्याकडे ब्लॅक चालत नाही, पण मला असं लहान मुलांना आत्ता नाही घालायचं तर कधी, मग देवाला वगैरे जाताना त्यांना नाही घालायचं, इतर वेळेस चालतं. हे बघा, असा एक ब्लॅक ड्रेस, हा तुम्हाला सांगितली याची किंमत पाचशे नव्याण्णव. ही ओवीची शॉपिंग. अजून एक फ्रॉक आहे, तो पण मला खूप जास्त आवडला. मी तिला आजपर्यंत असे एवढे फॅन्सी कपडे खरं कधी घातले नाही आहेत, पण मला Zudio गेल्यावर हे आवडली स्टाईल. हा पण बघा सिमरचं कापड आहे, म्हणजे लाईट अशी शायनिंग आहे त्याला आणि वरून असा आहे, थंडीसाठी पण उत्तम आहे. हा पण आहे पाचशे नव्याण्णव रुपये. तशी ती बारीक आहे त्यामुळे तिला छान दिसतात असे कपडे. जाड असं खूप हेल्दी असेल तर असे कपडे शोभत नाहीत, बारीक मुलींना खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीचा आहे. हा पण तुम्हाला सांगितलं पाचशे नव्याण्णव. हा पण खूपच छान आहे. तर हे होते ओवीचे ड्रेसेस, एवढे सगळे छान आहेत. आणि मी असे का घेतले ते सांगते. एक ब्लॅक पार्टी वेअर आहे, पण तिला क्लासला जाताना ना ती साधे घरातले कपडे घालून जाते, म्हणून तिच्यासाठी मी घेतले. आता आखीला काय दाखवलेलं आवडत नाही, पण तरी पण तुम्हाला वरून दाखवते. त्याची चॉईस अशी आहे. हे बघा, लाईट कलर, त्याच्यावर कुठली प्रिंट नको, त्याच्यावर काही लिहिलेलं नको. हा एक, कारण तुम्ही म्हणता पुन्हा ताई तुम्ही अखिलेशला काही घेतलंच नाही का, तुम्ही त्याचं दाखवलंच नाही, म्हणून मग मी दाखवलं. अजून एक टी शर्ट कुठं गायब झाला रे अखिलेश? हा नाही, नाही आहे त्याच्यात. आणि ही पॅन्ट फॉर्मलच, ही एक पॅन्ट आहे, ही पण फॉर्मलच आहे. त्यानंतर मला बघा Zudio मी ही एक नाईट पॅन्ट घेतली पाचशे नव्याण्णव, पण खूप टिकेल ही पॅन्ट, म्हणजे बघूनच कळत आहे. म्हणजे मी या पॅन्ट आहे ना प्लाझो म्हणून पण वापरते, असं नाही की फक्त नाईटला. मला ह्या ही क्वालिटी आवडती जी असते ना, हे बघा खूप आवडते मला आणि खूप जास्त सॉफ्ट आहे. जितके सॉफ्ट आणि कॉटन ना तेवढेच मला अंगाला सिल्क वगैरे अजिबात आवडत नाही. हा एक माझ्यासाठी घेतला Zudio आणि हा एक घेतला. हा मी डेली यूजसाठी, म्हणजे आपल्याला येलो लागतं ना गुरुवारला, जरा कमी झालेत माझ्याकडं. चारशे नव्याण्णव रुपये, फुल स्लीव्ज जसे माझे नेहमी असतात, फुल स्लीव्ज. झुडिओचाच आहे हा पण. आणि Zudio छान आपले सबस्क्रायबर पण भेटले. कुठंही गेल्यावर असं होत नाही की सबस्क्रायबर भेटले नाहीत. तर हा असा आहे, हे बघा, हा एक Zudio तला माझा टॉप, हा एक राहिला अक्कीचा टी शर्ट, हा छान आहे, नेव्ही ब्ल्यू. अजून माझे तीन टॉप आहेत ते तुम्हाला दाखवते आणि दोन साड्या आहेत. एक साडी आधीच घेतलेली आहे मुनिया सिल्कची आणि दुसरी आत्ता एक घेतली, पण त्याचे साडी फॉल पिको आणि ब्लाऊज शिवायला टाकल्यामुळं, बसू दे इथं तुला बसवायचं, ब्लाऊज शिवायला टाकल्यामुळं मी तुला सॉरी तुम्हाला ते दाखवू शकत नाही आत्ता. तर दिवाळीत बघा तुम्ही त्या साड्या. हा एक टॉप बघा, खूप जास्त आवडला मला, घेराचा घेतला मी मुद्दाम, कारण माझी आत्ता ना तब्येत वाढली आहे आणि ती मी करणार आहे दोन तीन महिन्यात कमी. तब्येत वाढल्यामुळं मला घेराचेच टॉप हवे होते ज्याच्यामध्ये पोट बिलकुलही दिसणार नाही. पोट पण वाढलंय माझं, कबूल करायला हरकत नाही कारण आहे ते आहे. हे बघा असा घेराचा म्हणून मी हा टॉप घेतला. हा घेतला रूप संगम, जे पुन्हा एकदा सांगते पश्चिम दरवाजापाशी आहे. हे बघा प्युअर कॉटन, म्हणजे मला हाच कपडा, बाकी कुठलाही कपडा मला अंगालाच लावायला आवडत नाही. प्युअर कॉटन आहे आणि असं वर्क आहे त्याला, थ्रेड वर्क, आणि असं छान घेर आहे बघा. तर हा एक मी घेतला, ह्याच्यावर मरून लेगिन्स, मरून ओढणी. आता याच्यानंतर जे मी घेणार आहे ना ते मला जरा निवांत ड्रेस मटेरियल बघायचंय विथ दुपट्टा, कारण मला दुपट्टा लागतो. आणि आपण असं लेगिन्स वगैरे मॅच करून म्हटलं की नाही की म्हणावं असे दुपट्टे त्याला येत नाहीत. त्यानंतर बघा हा एक टॉप, हा मी हे दोन्ही तिन्ही टॉप आहेत ना हे लावलेले तेच घेतले मी. दुकानदार पण म्हटले की ते छान शॉपिंग केली तुम्ही, काहीही काढायला लावलं नाही त्यांना. लेसवर्क बघायचं काहीच नाही. आणि असे मल्टी कलरचे टॉप असतात ना, कुठलीही लेगिन्स कुठलाही दुपट्टा ह्याच्यावर चालून जातात. एवढा सारा घेर आहे त्याला, हे बघा एवढा सारा घेर आहे, म्हणजे कुठून आपलं पोट किंवा बॅक साईड हिप्स असं दिसण्याचा काही प्रश्नच येत नाही जेव्हा आपण असे कपडे वापरतो. आणि कसं झालंय, मला थोड्या त्या ज्या गोळ्या चालू होत्या ना डिप्रेशनच्या, त्यामुळं मला अचानक माझं वेट गेन झालं. कुणीतरी मला परवा म्हटलं पण, तर त्याला काही कारणं आहेत, नाहीतर मी चाळीस पन्नासच्या किलोच्या पुढं कधी जात नव्हते. मला तब्येत वाढवायला औषधं घ्यावी लागायची, केळं खाणं काय काय मी करायचे, पण आता उलटं झालंय, आता मला थोडी तब्येत कमी करायची आहे. हा एक टॉप मला खूप जास्त प्रचंड, फक्त याच्या बाह्या आवडल्या आहे बघा, कसल्या सुंदर बाह्या आहेत, म्हणजे घालीन तेव्हा तुम्हाला दिसेलच. हे बघा या बाह्यांसाठी मला हा टॉप आवडला आणि ऑल ओव्हर पण छान आहे. हा त्याचा नेक आहे, व्ही नेकमध्ये.
व्ही नेकमध्ये आहे. आता बघा अखंड फोन येत आहेत. मी किती वेळा सांगितलं की ऑर्डर पेंडिंग आहे असे मेसेज करा. आणि ही खाली बॉर्डर आहे आणि नेकला एवढं डिझाईन, फुल घेर आहे. तर हा माझा टॉप, हा मी याच्या किमती नाही सांगितल्या. तेराशे रुपयाचा एक असे टॉप येते, तेराशे बाराशे म्हणजे हजारच्या पुढं तेराशेच्या आत असे हे रेंज आहेत. तर हे तीन टॉप घेतले मी. आता काय राहिलं आहे, आता आपण बघूया झुडिओमधनं मेकअपचं काय काय घेतलं. ओवीचं ओवी दाखवेल, माझं मी दाखवेन. ओवीचं ओवी दाखवेल, थांबा जरा, तिला दाखवायची हौस आहे. हे ह्याच्यातनं घेतलंय, मला वाटतं मिस्टर डी आय वाय ना ग, दाखवा
हम्म. हे
जोरात बोल.
ॲनिमल स्केच पॅडचे हे वही आहे. त्याच्यातनं पेन भेटतो, त्याला नुसतं रंगवायचं.
हा पेन आहे त्याच्यावरचा, त्याच्या बरोबरचा.
या डी I Y stickers आहेत, ते वह्यांना वगैरे कुठं पण चिटकू शकतो.
झालं, एवढंच आहे ना तुझं.
हम्म.
त्यानंतर मी या डब्या आणल्या छोट्या छोट्या, म्हणजे आपल्या पार्सलला लागतात. आणि हा चांगल्यापैकी एक कोंब आणला, छान आहे हा. या पण डब्या आहेत, मुद्दामच दाखवते सगळं, असं काही त्याच्या मागं काही फार कारण नाही आहे. अलोवेराचे वेट वाईप्स आणले, जे आपल्याला मेकअप रिमूव्हरला किंवा कुठं बाहेर गेल्यावर लागतात. झुडिओचंच एक काजल आणलं मी, मला वाटतं सहा महिने होऊन गेले काजळ नाही आहे माझ्याकडं. झुडिओचंच एक काजळ आणलं, जे तर दिवाळीला मला आवडेल. त्यानंतर झुडिओचीच एस पी एफ फिफ्टीची व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन सीची क्रीम आणली, जी आपल्याला मेकअपसाठी चांगली आहे. म्हणजे दिवाळी मेकअप जो आपल्याला करायचा आहे, फार वेळ नाही आहे, अशा वेळेस वापरण्यासाठी छान आहे ही. त्यानंतर हा एक परफ्यूम आणला, उमन, काय नाव आहे, डान्स ऑफ, म्हणजे छान वाटला तिथं. झुडिओचं आहे हे सगळं, अशा याला कुठल्या ब्रँड नाही आहेत खरं, झुडिओच ब्रँड आहे याचा. तर असं छान स्मेल आहे त्याला, सुंदर एकदम. त्यानंतर हे रात्रीचे लावायला आपल्याला रबर लागतात आणि हे लावले की नाही की त्याला केस अडकत नाहीत. बाकी तुम्ही कुठलेही लावा त्याला असे भरमसाठ केस अडकतात, म्हणून हे वाले घेतले. त्यानंतर ही लिपस्टिक आहे, बुलेट लिपस्टिक मला आवडती, मॅट लिपस्टिक. मी बाकी त्या लिक्विड लिपस्टिक कधीही लावत नाही, म्हणजे माझी हीच चॉईस आहे. नंबर आहे झिरो सहा, हे बघा ही शेड आहे, नंतर दाखवेन, आता ओपन काही करत बसत नाही.
त्यानंतर एक छोटीशी फाउंडेशन स्टिक आणली, कारण लिक्विड फाउंडेशन घेतलं की नाही की त्याचा भद्दा भद्दा मेकअप दिसतो. हा ओवीसाठी लिप बाम घेतला. हे शीट मास्क व्हिटॅमिन सीचं आणि हे हेअर मास्क आणले झुडिओचे, हे पण आता आम्हाला लावायचे. हे बघा, हेअर मास्क शायनी आणि केरेटिन केल्यासारखे केस दिसावेत म्हणून. आणि हा झुडिओचा मास्क आहे चेहऱ्याचा. तर ही झाली थोडीशी याची शॉपिंग, काय म्हणतात त्याला, मेकअपची शॉपिंग थोडीफार. ते काय जास्त हे नसतंच, मला आवडच नाही आहे त्याची. आता काय राहिलं मला वाटतं किराणा, तो काय दाखवलाच पाहिजे असं काही नाही आहे. आणि या आपल्या लाईटच्या माळा दिवाळीसाठी, लाईटच्या माळा, पेटीकोट आहेत यामध्ये, कोल्हापूरचं हळदी कुंकू आहे, ही लेगिन्स आहे लायराची. यातलं काही काढत नाही मी, कारण हे फार जड आहे, सगळं किराणा आहे आणि तो आत्ता काय किराणा सगळ्यांच्याच घरी असतो, त्यामुळं काही दाखवण्याची मला आवश्यकता वाटत नाही. तर झालं मला वाटतंय. दोन काजळ कसे आले ग?
काजल
हा एक हे आयब्रो पेन, आणि आयब्रो पेनना नेहमी डार्क ब्राऊन कलरची लावायची, खूप छान दिसते बघा.
हा लिप बाम आहे. हा लिप बाम आहे.
आणि हा लिप बाम आहे, ती लिपस्टिक होती, ही बबल गम ब्लास्टची आहे झुडिओची. चिवडा मसाला आला मध्येच. तर अशा पद्धतीनं शॉपिंग केलेली आहे दिवाळीची आणि तुम्हाला ती दाखवली. तर तुमची काय काय शॉपिंग झाली का, काय खरेदी केली, आणि ज्या दोन साड्या आहेत ना त्या तुम्हाला नंतर दाखवेन. एक मुनिया सिल्कची खूप सुंदर साडी आहे. काय बेला, काय कुठे चढली आहे बघा, बघा बघा बघा, मी दिसावी कॅमेऱ्यात म्हणून अवघड आहे हिचं. हा चढवर ये सगळ्यांकडे, हा ये. अशी बेला आहे आमची. हा बसा, दिसतीस आता, दिसतीस. तर चला ब्लॉग बघा, फूड ब्लॉग चालू केलेले आहेत, दोन तीन तयार आहेत, पण मी मुद्दाम टाकले नाहीत कारण दिवाळीमध्ये शक्यतो कुणाला बघायला वेळ नसतो, म्हणून म्हटलं दिवाळी झाल्यावर टाकावेत. आणि फूड ब्लॉग तुम्हाला आवडतायत का सांगा. कोल्हापूरमध्ये खूप काय काय मंदिरं पण तेवढीच आहेत आणि फूड ब्लॉगिंग करायला पण आहे. तर तुम्हाला ब्लॉगिंग जास्त आवडेल का ते जास्त आवडेल, पण मी दोन्ही टाकणार आहे आठवड्यातनं दोन तीन ब्लॉग आणि दोन तीन हे, त्यामुळे बघा, भरपूर प्रेम द्या. चला भेटूया सगळ्यांना, अर्थातच ॲडव्हान्समध्ये शुभ दीपावली.